नमस्कार मंडळी, स्वागत आहे आज तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज अ, ही दिंडी जी चालली आहे, तर अ, श्री संत कवी महिपती महाराज ताराबाद या ठिकाणी, तालुका राहुरी.
नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देर
हा घाटाचा रस्ता आहे बरं का मंडळी.
सावन, सखा गण गोत पुरे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मरा भाडा समान, भेटी चालला रे लागला लागला, भेटी चालला रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला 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 पंढरीच्या माझ्या.
या ठिकाणी काही भक्तगणांनी अल्प उपहार पण ठेवला होता आणि केळी वगैरे पण इथे वाटता येते.